अरे यार, लग्नाला जायचं आहे पण मेकअप कसा करू? मेकअप आर्टिस्टला बोलवायला हवं होतं का? पण यार ती खूप पैसे घेईल बाबा, एवढे पैसे माझ्याकडे नाही आहेत. कोणता प्रोडक्ट कधी वापरू हे देखील मला माहिती नाही. टोनर अगोदर वापरू, मॉइश्चरायझर वापरू की काय वापरू, मला तर काहीच माहिती नाही बाबा. आता शिकलं पाहिजे हा मेकअप करायला. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर आज आपण पाहणार आहोत की लग्न समारंभासाठी मेकअप कसा करायचा ते मी तुम्हाला शिकवणार आहे. ते व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पण जर बघा, जर आपल्याला मेकअप आर्टिस्टला जर आपण बोलवलं तर तीन ते चार हजार रुपये चार्जेस ते सहज घेतात आणि त्याचबरोबर हेअरस्टाईल वगैरे असेल, साडी ड्रापिंग वगैरे असेल तर त्याचे वेगळे चार्जेस ते घेतात. आपण जर गृहिणी असेल तर आपल्याकडे एवढे पैसे नसतात. एका मेकअपसाठी मी तर तीन चार हजार ना गृहिणी नाही देऊ शकणार. तर आपण ह्या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत, मेकअप स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. कुठलंही ओकेजन असू दे, कुठलाही सण समारंभ असू दे, तुम्ही मेकअप स्वतः एकदम व्यवस्थित कराल जर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर मेकअप केलात तर. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मी मेकअपचे व्हिडिओज टाकत असते, डेली रुटीनचे व्हिडिओज ह्या चॅनलवरती शेअर करत असते, त्याचबरोबर स्किन केअर वगैरेचे व्हिडिओसुद्धा मी शेअर करत असते, शॉर्ट व्हिडिओ वगैरे मी शेअर करत असते. तर तुम्हाला ह्या कुठल्याही टॉपिकवरती, जसं की असतं ना घरच्या घरी फेशियल कसं करायचं पार्लरसारखा, अशा ह्या कुठल्याही टॉपिकवरती जर तुम्हाला टॉपिकवरती तुम्हाला जर इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही कुठून व्हिडिओ पाहताय तुमचे नाव आणि तुमची सिटी देखील मेन्शन करा. तर चला जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी देते की तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही मेकअप केलाय जसा व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे, तर तुम्ही नक्कीच मेकअप खूप छान आणि सुंदर कराल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात.
सगळ्यात पहिले आपल्याला फेसवॉश करून घ्यायचा असतो. मी फेसवॉश केला आहे, पण जिथे मी बसली आहे तिथे थोडा व्हिडिओ बनवताना घाम आला आहे, तिथे फॅन वगैरे नाही आहे. तुम्ही नेहमी जेव्हा मेकअप करता तेव्हा फॅनखाली बसा किंवा ए सी वगैरे असेल तिथे बसून तिथे बसून मेकअप करा. त्यानंतर इथे मी टोनर वापरत आहे. टोनर हा माझ्याकडे ओझोनचा कुक्युंबरचा टोनर आहे. टोनर लावल्यामुळे स्किन हायड्रेट होते, टोनर लावल्यामुळे स्किन टाईट होते आणि त्याचबरोबर आपले जे हे असतात ओपन पोर्स असतात ते देखील कवर होतात. त्यामुळे आपल्याला इथे टोनरचा वापर करायचा असतो. मागच्या एका व्हिडिओमध्ये एका ताई म्हटलं होतं की स्क्री स्क्रीनवरती त्याचे नाव दिसत नाही, ते नाव देखील सांगा, म्हणून मी त्याचे नाव सगळ्यांचे प्रोडक्टचे नाव इथे मी सांगत आहे. इथे मी निव्याचा मॉइश्चरायझर वापरत आहे. निव्याचा मॉइश्चरायझर एक चाळीस ते पंचेचाळीस किंवा पन्नास रुपयाच्या आतमध्ये मेडिकलमध्ये भेटून जातो, चांगला आहे. मॉइश्चरायझर आपण सगळीकडे व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घ्या. मॉइश्चरायझरने स्किनला एक एक प्रकारचे पोषण मिळते. ड्राय स्किन असेल तर याने नॉर्मल होते, रुखापण अर्थात रुखापण दूर होतो स्किनचा.
तर व्यवस्थित सगळीकडे आपल्याला स्किनमध्ये ते असं हे होऊ द्यायचं आहे, मर्ज होऊ द्यायचं आहे व्यवस्थित. थोडंसं एक मसाज टाईप आपल्याला हे लावायचं आहे, जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्यामध्ये. बघा इथे माझं हे लावून झालं आहे. लावून झाल्यानंतर एखादं असं अर्धा अर्धासा मिनिट असं थोडंसं त्याला सुकू द्यायचं, स्किनमध्ये जाऊ द्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला प्रायमर वापरायचं असतं. तर माझ्याकडे मॅरीजोकेचं प्रायमर आहे, अडीचशे रुपयाचं प्रायमर आहे. प्रायमरचं काम काय असतं, प्रायमर एक बेसचं काम करत असतं, त्यामुळे आपल्याला इथं प्रायमर वापरायचं असतं. प्रायमर तुम्ही याच्यामध्ये स्किप करू नका. जर तुमच्याकडे प्रायमर नसेल तर तुम्ही ॲलोवेरा जेलसुद्धा लावू शकता. तर प्रायमर आपल्याला जसं मॉइश्चरायझर आपण लावलं तसं प्रायमर आपल्याला लावायचं नाही आहे. प्रायमर आपल्याला एक फक्त स्किनवरती स्प्रेड करून घ्यायचं आहे, आपल्याला स्किनमध्ये त्याला जाऊ द्यायचं नाही आहे, फक्त असं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला फाउंडेशन वापरायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर माझ्याकडे इथे ओजीचं फाउंडेशन आहे, त्याचा शेड क्रमांक आहे टू थर्टी, तो मी वापरत आहे. पण हा माझ्या शेडचा नाही आहे, त्यामुळे माझ्याकडे अजून एक फाउंडेशन आहे, ते दोन्ही मिक्स करून माझा शेड मी तयार करते आणि नंतर मी फाउंडेशन लावते. तर हा आहे पी एस सीचा आहे, याचा शेड आहे थ्री पॉईंट झिरो. ते हे दोन्ही मिक्स करून मी लावत असते. तुम्हाला जर तुमच्या शेडचा प्रायमर जर हवा असेल, मागच्या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलं आहे प्रायमर सॉरी हे कसं सिलेक्ट करायचं, फाउंडेशन कसं आपल्या स्किननुसार सिलेक्ट करायचं, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर हे दोन असेल ना आपल्याकडे फाउंडेशन, तर आपण कुठल्याही कुठल्याही स्किन टोनवरती आपण याचा यूज करू शकतो, वेगळं असं घ्यायचं आपल्याला गरज पडत नाही. तर थोडेसे हे बघा इथे मी एक एक पंप दोन दोन पंप घेतले आहे फक्त, आणि त्याच्यानंतर मी इथे हे लावत आहे, आता प्रायमर लावून घेत आहे, सॉरी प्रायमरच येते, फाउंडेशन लावून घेत आहे. सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी मिक्स करत आहे जसं माझ्या स्किनचा शेड आहे त्यानुसार. तर मैत्रिणींनो, मागच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान सपोर्ट केला, ह्या देखील व्हिडिओला सपोर्ट कराल आणि कमेंट्स देखील कराल. तर अशा पद्धतीने मी इथे लावून घेते. तर नंतर आपल्याला ब्युटी ब्लेंडर घ्यायचं. ब्युटी ब्लेंडर आपल्याकडे हा चांगल्यातला असावा. ब्युटी ब्लेंडर काय करायचं, इथे मी आता उन्हाळा आहे म्हणून मी याला काय करते, थंड पाण्यामध्ये याला मी पिळून घेतलं आहे. तर एकदम व्यवस्थित त्याला घट्ट असं पिळून घ्यायचं आहे, तो फक्त असा ओलसर राहिला पाहिजे, त्यात कुठलंही एक्स्ट्राचं पाणी नको. अशा पद्धतीने ब्युटी ब्लेंडर पिळून घ्या आणि नंतरच तुम्ही त्याला वापरायला घ्या.
अशा पद्धतीने तुम्ही ब्लेंडिंग करा. जर तुम्ही ब्युटी ब्लेंडरने व्यवस्थित ब्लेंडिंग केली तर आपला मेकअप देखील खूप छान होतो. आणि मेकअपचं हेच हे मोस्ट इम्पॉर्टंट आहे ह्याच्यामध्ये की ब्लेंडिंग व्यवस्थित झाली पाहिजे फाउंडेशनची, व्यवस्थित ते मर्ज झालं पाहिजे, नाही तर व्यवस्थित दिसत नाही. बघा मी एका गालाला लावून घेतलं आहे आणि दुसरा तसंच ठेवलं. याचं कारण असं आहे की फाउंडेशन लावलं जर आपल्याकडून लवकर ते लवकर ब्लेंडिंग नाही झालं आपल्याकडून तर ते जे फाउंडेशन आहे ते सुकलं जातं आणि मग मेकअप आपला व्यवस्थित दिसत नाही, मेकअप आपला क्रॅकी वगैरे दिसायला लागतो. त्यामुळे अशा पद्धतीनेच तुम्ही फाउंडेशन लावून घ्या. आणि थोडंसं पसरट लावते मी फाउंडेशन, असं डॉट डॉट करून नाही लावत, व्यवस्थित असं. त्याने याने काय होतं मला ब्लेंडिंग करायला इझी जातं, त्यामुळे मी अशा पद्धतीने लावते. कानाच्या ह्या साईड जवळचा भाग कधीही विसरायचा नाही, कधी कधी विसरला जातो त्यामुळे सांगते. तर दुसराही गाल झाला, आपल्या लिप्सच्या इथे साईडला डार्क स्पॉट असतात तिथे देखील लावून घ्या. आपल्याला ब्लेंडिंग अशा पद्धतीनेच करायचं आहे, ब्युटी ब्लेंडर असाच आपल्याला वापरायचा आहे, असं रगडून त्याला हे नाही घ्यायचं आहे आपल्याला. डोळ्यांच्या इथे लावायला विसरायचं नाही, कारण की आपल्या डोळ्यांच्या इथेच खूप काळसर भाग जास्त असतो, डार्क सर्कल जास्त असतात डोळ्यांच्या इथेच. त्यानंतर फोरहेडला वगैरे लावून घेते व्यवस्थित. तर बघा इथे फाउंडेशन वगैरे माझं लावून झालेलं आहे. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला मान विसरायची नाही आहे. जो आपल्या हातावर घेतलेला प्रोडक्ट होता तोच आपण इथे मानेला लावायचा. जर एक अजून तुम्हाला जर वाटलं मान आपली खूप काळी दिसते तर तुम्ही अजून फाउंडेशन घेऊन लावू शकता, कारण की आपला चेहरा वेगळा आणि मान वेगळी दिसते, त्यामुळे त्यालासुद्धा लावून घ्यायचं आहे, मानेलासुद्धा. आणि माझ्याकडे ते क्रेलॉनचं हे पावडर आहे, ते मी पावडर लावून घेत आहे. पावडर आपलं हे सेट करण्याचं काम करतं, जो बेस आपण केला आहे त्याला सेट करतं पावडर. तर इथे पा पावडर मी आईजच्या इथे लावून घेतला आहे, लिपच्या इथे लावून घेतला आहे. त्यानंतर ब्रशवरती थोडंसं प्रोडक्ट घेईल मी आणि त्यानंतर मी सगळ्या फेसवरती लावून घेईल. ब्रशने व्यवस्थित तो आपला हे होतो, व्यवस्थित लागल्या जातो आणि जो मी लावला आहे स्पॉन्जने ते देखील व्यवस्थित त्याचं हे होतं, स्किनवरती जातो तो. सगळीकडे व्यवस्थित आपल्याला पावडर लावून घ्यायचा आहे. पावडर हा आपला बेस सेट करत असतो. जसं मी तुम्हाला म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की तुमचं नाव आणि सिटी मेन्शन करा, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओ मी जेव्हा बनवेल तेव्हा मी तुमचं नाव घेऊन thank you बोलेल. तर आपले नवीन सबस्क्रायबर आहेत कीर्ती, कीर्ती ह्या नवी मुंबईवरून आहेत, तर thank you so much Kirti, असाच सपोर्ट करत राहा. तर त्यानंतर आपल्याला कॉन्टोरिंग करायचं आहे. कॉन्टोरिंग माझ्याकडे क्रेलॉनचं पॅलेट आहे, त्यामध्ये हे डब्या आहेत ह्या. तर साधारण अशा सिंगल डब्या जरी तुम्हाला घ्यायच्या असेल तर अडीचशे तीनशे रुपयापर्यंत भेटून जातात. तर पहा नोजचा मी आज फक्त नोजच कॉन्टोर करणार आहे. अशा पद्धतीने हातावर घ्यायचं आणि नाकाला हे करायचं. तुम्ही माझ्या अगोदरचं नाक आणि कॉन्टोर केल्यानंतरचे नाक तुम्हाला खूप डिफरंट दिसेल.
एक शॅडो तयार केल्याने काय होतं ना, आपलं नाक वगैरे सरळ दिसायला लागतं. जसं की तुम्ही जॉलाईन वगैरे गालाच्या इथे पण कॉन्टूर करू शकता. जर तुम्हाला गाल असे कमी वगैरे दाखवायचे असतील तर, तुमचे गाल खूप चबी वगैरे असतील तर त्यासाठी तुम्ही वापर करू शकता. पहा तुम्हाला फरक दिसत असेल. ब्रशने व्यवस्थित ब्लेंडिंग होत नव्हतं म्हणून मी बोटाच्या एनेच केलं. आपल्याला तिथेच हे करायचं आहे, तिथल्या तिथेच, इकडे गालाकडे वगैरे आपल्याला पसरू द्यायचे नाही आहे त्याला, अशा पद्धतीने. तर पहा अगोदरच्या नोजमध्ये आणि आत्ताच्या नोजमध्ये तुम्हाला फरक दिसत असेलच. तर कॉन्टूर देखील तुम्ही स्किप करू नका. जर तुम्हाला वाटत असेल म्हणजे करावं तर अडीचशे तीनशे रुपयापर्यंत हे डब्बा भेटून जातात. आणि त्यानंतर आयब्रो फिल करत, मी आयब्रो फिल करायला मला आवडत नाही, त्यामुळे मी काय करते कोंब वगैरे करून घेत असते. वाटलंच मला तर थोडंसं काहीतरी प्रोडक्ट घेऊन ब्रशवरती मी थोड्याशा अशा आयब्रोच्या इथे जिथे वाटतं कमी आहेत बाबा तिथेच लाईन ओढत असते, नाही तर अर्थात मी नाही ओढत कारण की मला आवडत नाही. तर मैत्रिणी तुम्ही जर अजूनही नवीन असाल, अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, व्हिडिओ पाहताय तर प्लीज सबस्क्राईब करा आणि प्लीज कमेंट देखील करा. तर माझ्याकडे इथे ही पावडर आयशॅडोची नोटबुक आहे आणि त्याच्यानंतर आपण आय मेकअप करणार आहोत. पण याच्यामधून तुम्ही तुम्हाला जर एवढी बुक घ्यायची गरज नाही, जेव्हा आपण एकट्याला मेकअप करतो तेव्हा तीनशे साडेतीनशे रुपयामध्ये तुम्हाला ब्लश, त्यासोबत हायलायटर आणि कॉन्टोरिंगसुद्धा भेटून जातं. तर तुम्ही स्वतःसाठी मेकअप करायचं असेल फक्त तुम्हाला तर तुम्ही त्या तीनशे साडेतीनशे वाला प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता, ते देखील छान आहे. इथे मी क्लाससाठी फक्त हा घेतला होता. तर बघा मी इथे पिंक कलर घेत आहे. याच्यामधला याच्यामधला पिंक कलर यासाठी घेते की माझं साडीची बॉर्डर जी आहे ती पिंक आहे आणि पिंक कुठेही कलर जातो, त्यामुळे मी पिंक कलर घेते कारण पिंक कलर न्यूट्रल कलरमध्ये जातो त्यामुळे. तर बघा पिंक हा कलर मी घेते आहे इथे. आणि नेहमी मी तुम्हाला सांगते की प्रोडक्ट एक्स्ट्राचं प्रोडक्ट काढून टाका आणि नंतरच ब्रश यूज करायला घ्या. आणि आपल्याकडे नेहमी असा छोटासा आरसा असला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित मेकअप केला जातो, आय मेकअप वगैरे. अशा पद्धतीने ब्रश फिरून तुम्ही आय मेकअप करू शकता. जर आपल्याकडे ब्रश नसतील तर आपण जसं हाताने सुद्धा बोटाने सुद्धा आय मेकअप करू शकतो व्यवस्थित. आणि आपल्याकडे जर असे प्रोडक्ट नसतील, एकदम कमी क्वालिटीच्या प्रोडक्टमध्ये मेकअप कसा करायचा तो देखील व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता, त्याची लिंक मी तुम्हाला देईल. तर बघा एका साईडचं झालं आहे, त्यानंतर मी ते थोडंसं हे करून घेते, शाईन मारण्यासाठी थोडंसं शिमर घेते. असं बोटावरती घ्यायचं आणि आयबॉलच्या इथे लावायचं अगोदर आणि नंतर इकडे तिकडे थोडंसं त्याला पसरवायचं. व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचं, कुठे लावलं कुठे नाही लावलं असं नाही करायचं. कधी कधी होत असतं आपल्याकडून चुकून असं.
तर मैत्रिणी, मागच्या व्हिडिओला खूप छान सपोर्ट केला, तर ह्या व्हिडिओला देखील सपोर्ट करा. आणि तुम्हाला खरंच माझे व्हिडिओ आवडतात का मेकअपचे, प्लीज प्लीज कमेंट करत जा, कारण की तुमच्या कमेंटची वाट पाहत असते. खूप मेहनत लागते एक व्हिडिओ बनवायचा म्हटलं तर. आणि माझ्याकडे इथे असे लाईट्स वगैरे पण नाही आहेत, मेकअप लाईट्समध्ये खूप छान दिसतात. फक्त साधा माझ्याकडे जो वरचा लाईट असतो आपल्या घरातला तो एकच आहे आणि समोर असा कॅमेरा ठेवला आहे, त्याने मी शूट करते. वेगळा लाईट वगैरे असं काही नाही आहे माझ्याकडे. तर इथे बघा, माझ्याकडे इमॅजिकचं हायलायटर आहे, ते मी यूज करते आय मेकअप करून झाल्यानंतर. हायलायटर आपल्याला एखादा आपल्याला फेसचा भाग उठून दिसायचा असेल, उभारून दिसायचा असेल तर हायलायटर यूज करतात. हायलायटर स्किप करू नका, हायलायटरने ग्लासी लुक आपल्याला येतो. मेकअप आर्टिस्टवाले जसे मेकअप करतात तसा आपला मेकअप दिसतो, त्यामुळे हायलायटर तुम्ही स्किप करू नका. इथे डोळ्यांच्या इथे लावून घ्यायचा, जिथे आपल्याला ब्लश लावायचा आहे त्याच्यावरती आपल्याला हायलायटर लावायचा असतो, नोजला हायलायटर लावायचा असतो. जिथे जसं मी तुम्हाला म्हटलं जो भाग आपल्याला चेहऱ्याचा उभारून दिसायचा आहे तिथे आपल्याला हायलायटर यूज करायचा असतो. नोजच्या इथे लावते. नोजच्या इथे तुम्ही जर बोटाने जरी लावलं तरी काही हरकत नाही, व्यवस्थित लागलं जातं. ब्रशपेक्षा मला बोटानेच लावायला आवडतं. आता आपण ब्लश करून घ्यात. बघा, ज्याने मी हे केलं आहे, आयशॅडो केलं आहे, त्यानेच मी ब्लश देखील करते. आणि ब्ल ब्लशसाठी मी नेहमीच हाच पिंक कलर वापरत असते, ह्याच आयशॅडो बुकमधला. आणि आयशॅडो बुकमधून मी लिपस्टिक देखील करते आणि आयशॅडो देखील, आय मेकअप देखील करते आणि ब्लश देखील करते. स्माईल करायची आणि इथे सांगितल्याप्रमाणे असा ब्लश लावायचा आपल्याला. बघा, मेकअप करणं खूप इझी आहे, फक्त आपण थोडंसं लक्ष देऊन जर केलं त्याच्यावरती तर आपल्याला खूप इझी वाटतं, जास्त काही अवघड वाटत नाही आणि मेकअप आर्टिस्टला वगैरे बोलवण्याची गरज पडत नाही. मेकअप खरं तर आपण सगळ्यांनी शिकला पाहिजे स्वतःवर तरी मेकअप करणं, कारण की मेकअप हा असा आहे की आपल्याला कितीही न आवडता असणारे तरी आपलं मेकअप कधी ना कधीतरी आपल्याला करावाच लागतो. तर बघा, नंतर माझ्याकडे इमॅजिक इमॅजिकचं हे जेल लायनर आहे, ते मी लावून घेते. ब्रश कधीही लायनर जेव्हा लावतो आपण तो पुसून घ्यायचा आणि नंतरच आपण लायनर लावायला सुरुवात करायची. लायनर हा आपल्याला थो हा जेल लायनर आहे म्हणून थोडासा घेते, कारण तो लगेच सुकून जातो, त्याच्यामुळे थोडासा पटकन घेतला, थोडंसं असं त्याला ना हातावरती त्याला हे करते, ज्या गाठी वगैरे असतात त्या अशा पद्धतीने पसरवते, म्हणजे व्यवस्थित लायनर लागला जातो. लायनर आपल्याला कधीही सुरुवातीपासून कॉर्नरपासून लावायचा नाही आहे, मधून आपल्याला त्याची स्टार्ट करायची असते, म्हणजे व्यवस्थित लायनर हा लागला जातो. सुरुवातीपासूनच तुम्ही जर लायनर लावायला सुरुवात कराल, म्हणजे इथे डोळ्याच्या कॉर्नरपासूनच, तर व्यवस्थित लागला जात नाही, एक भसाडा लायनर लागल्यासारखं त्याचं हे होतं, त्यामुळे मधून करायची सुरुवात.
अशा पद्धतीने मी इथे लायनर लावलेला आहे. आणि बघा लायनर लावल्यावर देखील किती तुम्हाला ह्या डोळ्यामध्ये आणि ह्या डोळ्यामध्ये किती फरक वाटत असेल. तर लायनर जर आपल्याला एकदा लायनर लावायला आलं तर एवढं अवघड नाही वाटत, पहिलं पहिलं अवघड वाटतं पण एवढं काही अवघड नाही त्याच्यामध्ये. लावायला आलं की व्यवस्थित येऊन जातं. तर मी दोन्ही याला लायनर लावून घेतला आहे. काजळ मी ब्र ब्रशच्या मागच्या भागाने लावते, फक्त त्याला टोक काढण्यासाठी मी इथे ब्रशचा समोरचा भाग यूज करते. काजळ आणि लायनर लावल्यावर एक वेगळाच लुक चेंज होतो. बघा इथे आपलं काजळ आणि लायनर लावून झालेलं आहे. त्याने इमॅजिकाचं जे आहे माझ्याकडे का जेल लायनर, त्यानेच मी काजळ लावते. आणि माझ्याकडे इथे आपल्याकडे इमॅजिकचं हे आहे मस्कारा आहे, मस्कारा देखील आपण लावून घेऊयात. मस्कारा अशा पद्धतीने लाव, मस्कारा लावताना देखील थोडंसं सांभाळून लावा, म्हणजे काय होतं ना वरती वगैरे लागण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे थोडंसं सांभाळून लावत जा. आणि जर वरती वगैरे एकदा मस्कारा वरती वगैरे लागला तर पूर्ण आपला मेकअप खराब होऊ शकतो. त्यानंतर लिपस्टिक लावून घेऊयात. याचं मॅटची लिपस्टिक आहे, याचं नाव वगैरे नाही आहे काही असं, साधी आहे. तर त्याच्यानंतर बघा लिपस्टिक तुम्हाला अशा पद्धतीने लावायची आहे. लिपस्टिक लावण्याच्या अगोदर तुमच्याकडे लिप बाम देखील तुम्ही लावू शकता. बघा अशा दोन लाईन आपल्याला व्ही शेपमध्ये काढायच्या आहेत. व्यवस्थित लिपस्टिक लागलं जाते आणि जो लिपचा शेप आहे तो येतो. मी अशा पद्धतीने लिपस्टिक इथे लावत असते नेहमीच, व्यवस्थित लागले जाते म्हणून. तर चला लिपस्टिक लावून घेऊयात आपण व्यवस्थित. तर मैत्रिणींनो, हा होता आपला मेकअप लुक. मेकअप कसा झाला आहे नक्की कमेंटद्वारे कळवा, तुम्हाला आवडला की नाही सांगा. खूप ग्लासी असा लुक झाला आहे, कुठलाही फिल्टर वगैरे इथे वापरलं नाही आहे, कुठलीही रिंग लाईट वगैरे माझ्याकडे नाही आहे, फक्त एक वरचा लाईट जो आपल्या घरात साधारण सगळ्यांचा असतो तो लाईट आहे. खूप ग्लासी लुक असा झालेला आहे बघा, विदाऊट फिल्टर देखील खूप छान लुक असा झाला आहे. तुम्ही देखील लग्नाला वगैरे कुठे सणवार असेल, तुम्हाला मेकअप करायचा असेल, स्वतःचा स्वतः तुम्ही मेकअप करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर खूप छान लुक असा येईल. अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप मेकअप केल्यानंतर तुम्हाला अजून कुठला व्हिडिओ पाहायला आवडेल मला नक्की कमेंटद्वारे कळवा आणि आजचा मेकअप कसा वाटला प्लीज प्लीज कमेंटद्वारे कळवा. चला पुन्हा एकदा भेटूयात आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. चला सध्यासाठी बाय.